नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण लहान मुलांना आवडणारा एक पदार्थ पाहतोय आणि तो सुद्धा अत्यंत पौष्टिक. बाहेर अत्यंत महाग मिळणारा हा पदार्थ घरात अगदी अल्प खर्चात तयार होतो. जर हा पदार्थ तुम्ही मुलांच्या डब्यात दिलात ना तर डबा अगदी रिकामा घरी येईल. एकदा का हा पदार्थ तुम्ही त्यांना करून खायला घातलात ना तर लहान मुलंच काय, मोठेसुद्धा रोज रोज हाच पदार्थ करण्याची फरमाईश करतील. इतका हा पदार्थ स्वादिष्ट असतो, नुसता स्वादिष्ट नाही पौष्टिकही. चला तर पाहूया या आप्पेपात्रात नक्की कसं आणि काय शिजतंय. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला एक मोठ्या आकाराचा बटाटा घ्यायचा आहे. मोठ्या आकाराचा बटाटा म्हणजे हा एक बटाटा जवळपास पाव किलो आहे. आता हा बटाटा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्याची सालं काढून घ्यायची आहेत. बटाट्याची सालं काढून झाल्यानंतर एका बोलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि आपण ज्या स्लायसरनं वेपर करतो ना ते स्लायसर घ्यायचं आहे. पाणी घातलेल्या बोलवर धरायचं आहे आणि या बटाट्याच्या आपल्याला चकत्या पाडून घ्यायच्या आहेत. आपण बटाट्याचे वेपर्स करताना मोठे वेपर्स व्हावेत म्हणून बटाटा आडवा धरतो तसं इथं करायचं नाही आहे. आपल्याला गोल चकत्या हव्यात म्हणून बटाटा उभा धरून आपल्याला त्याच्या चकत्या पाडून घ्यायच्या आहेत. हे पहा, बटाट्याच्या पातळ अशा चकत्या करून झालेल्या आहेत. आता या चकत्या आपल्याला हाताच्या साहाय्यानं थोड्याशा चोळून घ्यायच्यात आणि पाण्यासहित या चकत्या आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायच्यात, म्हणजे यातील सगळा स्टार्च निघून जाईल. आता आपल्याला काही भाज्या चिरून घ्यायच्यात. त्यातील पहिली भाजी म्हणजे ढोबळी मिरची म्हणजे सिमला मिरची. या सिमला मिरचीचा देठाकडील आणि तळाचा अर्ध्या अर्ध्या इंचाचा भाग आपल्याला काढून बाजूला ठेवून द्यायचा आहे. मिरचीच्या आतमधल्या बिया काढून फेकून द्यायच्या आणि हे पहा, मिरची आपल्याला सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीनं तीन भागांमध्ये कट करून घ्यायची आहे आणि मिरचीच्या आतमध्ये जो पांढरा भाग असतो ना तो सुद्धा आपल्याला काढून फेकून द्यायचा आहे. आता मिरचीचा एक भाग घ्यायचा आहे आणि मिरची आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायची अशा पद्धतीनं. पूर्ण ढोबळी मिरची आपल्याला अशा पद्धतीनंच बारीक चिरून घ्यायची. यानंतर आपल्याला एक गाजर घ्यायचं आहे. गाजराचा देखील देठाकडील आणि मुळाचा अर्ध्या इंचाचा भाग आपल्याला काढून फेकून द्यायचा आहे. गाजराचं देखील आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. गाजराचे चार तुकडे करायचे आणि हे आपण जसा कांदा चिरतो ना त्याच पद्धतीने आपल्याला गाजर देखील शक्य तितकं बारीक चिरण्याचा प्रयत्न करायचा आहे. हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भाज्या आपल्याला आधी स्वच्छ धुवून घ्यायच्यात, कोरड्या करून घ्यायच्यात आणि मगच आपल्याला त्या चिरून घ्यायच्यात. आता एक मध्यम आकाराचा लालबुंद टोमॅटो घ्यायचा आहे. टोमॅटोचा देखील देठाकडेला आणि तळाचा अर्ध्या इंचाचा भाग आपल्याला काढून फेकून द्यायचा आहे. परंतु हे पहा, आपण टोमॅटो जसं एरवी चिरतो ना तसं आपल्याला आता इथे चिरायचं नाहीये. टोमॅटोचा मधला बियांचा गाभा सोडून आपल्याला टोमॅटो चार बाजूने असा चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून त्या चिरलेल्या भागामध्ये बिया अजिबात येता कामा नयेत. आता हे चारही टोमॅटोचे भाग आपल्याला कांद्याप्रमाणेच बारीक चिरून घ्यायचे आहेत. हे पहा, आपला टोमॅटो देखील अगदी बारीक चिरून झालेला आहे. आता नेहमीप्रमाणे एक मध्यम आकाराचा कांदा देखील आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि कांदा चिरून झाल्यानंतर आपल्याला मूठभर फ्रेश कोथिंबीर घ्यायची आहे आणि कोथिंबीर देखील आपल्याला अशा पद्धतीने बारीक चिरून घ्यायची आहे. आपण आज एवढ्याच भाज्यांचा वापर करतोय, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोबी, फ्लावर, मटार अशा वेगवेगळ्या भाज्या वापरू शकता. एवढंच काय, तुम्ही पनीर देखील वापरू शकता. आता या बारीक चिरून घेतलेल्या भाज्या आपल्याला एका बोलमध्ये घालायच्यात आणि त्या चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात. भाज्या व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला काही मसाले आणि काही हर्ब्स घालायचे आहेत.
हे पहा, इथे मी chilli flakes, mix herbs, Frankie masala, pizza seasoning आणि चीज सीझनिंग असे काही मसाले आणि पावडर मसाले घेतलेत. हे सगळे मसाले किराणा मालाच्या दुकानात दहा ते पंधरा रुपयांना अगदी सहज मिळतात. हे सगळे मसाले पावडर मी सॅशेमधून काढून छोट्या वाट्यांमध्ये काढून घेतलेले आहेत आणि हेच मसाले वापरायला हवेत असं काही नाही, तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेले कोणतेही मसाले पावडर मसाला वापरू शकता. जसं की कांदा पावडर, टोमॅटो पावडर, पुदिना पावडर, लसणाची पावडर, एवढंच काही आलं लसणाची पेस्ट, धने जिरे पावडर देखील तुम्ही वापरू शकता. परंतु आज आपण मुलांच्या आवडीची रेसिपी करतोय म्हणून आपण मुलांना आवडणारे हे सगळे मसाले वापरतोय इतकंच. आता आपण बोलमध्ये सगळ्या भाज्या मिक्स करून ठेवल्या आहेत ना, त्या भाज्यांमध्ये आपल्याला हे सगळे मसाले घालायचे आहेत आणि हे मसाले देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. फक्त यामध्ये आता आपल्याला ऑरेंज कलरची पनीर सीझनिंग पावडर वापरायची नाही आहे, ती नंतर आपण गार्निशिंगसाठी वापरणार आहोत. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा घालायची. आणि आता सरते शेवटी मुलांचा सगळ्यात आवडीचा पदार्थ म्हणजे मॉझरेला चीज यात घालायचे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे जे मोझरेला चीज आहे ना, ते पदार्थामध्ये घातल्यानंतर गरम होतं आणि मग रबरासारखं ताणलं जातं. ते मुलांना खूप आवडतं, खूप मजेशीर वाटतं. साधं रेग्युलर चीज असतं ते असं पसरलं जात नाही, लांबलं जात नाही. साधं चीजसुद्धा आपल्याला वापरायचं आहे, पण ते नंतर शेवटी. पहा, आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता हे मिश्रण आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता गार्निशिंगसाठी आपल्याला साधं जे चीज लागणार आहे ना, त्या अमूलचं चीज आपल्याला अशा पद्धतीनं चीजच्या किसणीनं किसून घ्यायचं आहे. हे पहा, अमूल चीजची जी बारीक वडी असते ना, ती अठरा ते वीस रुपयांना बाजारात सहज मिळते. एवढं सगळं करेपर्यंत आपण बटाट्याच्या चकत्या पाण्यामध्ये ठेवल्या होत्या ना, त्या बटाट्याच्या चकत्या आपल्याला आता पाण्यामधून काढून घ्यायच्यात. एवढा वेळ बटाट्याच्या चकत्या पाण्यामध्ये राहिल्यानं त्यांच्यातला सगळा स्टार्च निघून गेला आहे आणि त्या आता कडक झालेल्या आहेत. आता यातलं सगळं पाणी निथून काढायचं आहे आणि या चकत्या आपल्याला एका स्वच्छ सुती कापडावर ठेवायच्यात आणि स्वच्छ पुसून घ्यायच्यात, कोरड्या करून घ्यायच्यात. चकत्या कोरड्या करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा बोलमध्ये ठेवायच्यात आणि त्यावर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि हे पहा, चमचाभर अमूलचं बटर वितळून घ्यायचं आहे आणि ते बटर आपल्याला या चकत्यांवर घालायचं आहे. मीठ आणि बटर या चकत्यांना व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. असं केल्यानं काय होतं, आपल्या ज्या या चकत्या कडक झालेल्या आहेत ना, त्या अगदी मऊ होतात, सॉफ्ट होतात. आता या बोलवर झाकण ठेवायचं आहे. गॅसवर आपेपात्र गरम करण्यासाठी ठेवायचे. आपेपात्र व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं प्रत्येक कप्प्यामध्ये थोडं थोडं बटर सोडायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं हे बटर आपल्याला प्रत्येक कप्प्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. एवढं सगळं करेपर्यंत आपण बटाट्याच्या चकत्यांना मीठ आणि बटर लावून ठेवलं होतं. हे पहा, आपल्या बटाट्याच्या चकत्या आता कशा मऊ झालेल्या आहेत. आता एक एक बटाट्याची चकती आपल्याला आपेपात्रातल्या प्रत्येक कप्प्यावर अशा पद्धतीनं ठेवून द्यायची. सगळ्या चकत्या आपेपात्राच्या कप्प्यांवर ठेवून झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्यानं प्रत्येक चकती आपल्याला अशा पद्धतीनं थोडीशी खोलवर दाबून घ्यायची आहे, म्हणजे ती वाटीसारखी खोलगट होईल. आता आपण बारीक चिरलेल्या मिक्स भाज्या ज्या मसाला पावडर लावून ठेवल्या होत्या ना, त्यातली एक एक चमचा भाजी घ्यायची आहे आणि ही जी बटाट्याची वाटी तयार झाली ना, त्या वाटीमध्ये आपल्याला ही भाजी घालायची आहे. प्रत्येक बटाट्याच्या वाटीमध्ये भाजी घालून झाल्यानंतर आपण जे चीज किसून ठेवलं आहे ना, ते चीज आपल्याला यावर घालायचं आहे. आपण आत्ता इथे रेग्युलर चीजचाच वापर करतोय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावर आत्ता देखील मोझरेला चीज वापरू शकता.
परंतु आपण भाज्यांमध्ये सुद्धा मोझरेला चीज मिक्स केलेलं आहे, म्हणून आत्ता आपण रेग्युलर चीज वापरतोय. आता आप्पे पात्रावर झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर आपल्याला दहा मिनटं दरदरून वाफ काढायची आहे. दहा मिनिटानंतर झाकण काढायचे आणि चमच्याच्या साहाय्यानं प्रत्येक बटाट्याची वाटी आपल्याला अशा पद्धतीनं सोडवून घ्यायची आहे. आपली बटाट्याची चकती आणि तिच्यामधील भाज्या पूर्णपणे व्यवस्थित शिजलेल्या आहेत, खरपूस खमंग शेकल्या गेल्यात, त्यामुळेच तर ही वाटी अगदी सहज निघते आहे. आता सगळे पीस आपल्याला अशा पद्धतीनं सोडून घ्यायचेत आणि एका ताटामध्ये सर्व करायचेत आणि सर्व केल्यानंतर चीज सीझनिंग पावडरनं आपल्याला ते सजवायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आत्ता देखील यावर ओरेगॅनो किंवा मिक्स हर्ब्स भुरभुरू शकता. आता इथून पुढे उरलेल्या बटाट्याच्या चकत्या देखील आपल्याला अशा पद्धतीनंच आप्पेपात्रामध्ये भरून घ्यायच्यात आणि शेकून घ्यायच्यात. मी तर याला potato mix vegetable cheese mini pizza असं म्हणतोय. तुम्हाला जर काही वेगळं नाव सुचलं तर ते मलाही सांगा. एवढ्या एका बटाट्यापासून आपल्या चार बॅच तयार झाल्यात. आणि हे पहा, लहान मुलांना आवडणारं हे मोझरेला चीज आहे की नाही, करायला अतिशय सोपा आणि शिवाय पौष्टिक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेलाचा एकही थेंब न वापरता हा पदार्थ तयार होतो. फक्त पाव किलो बटाटा, पाव किलो मिक्स भाज्या, एक बटर क्यूब आणि दोन चीज क्यूब्स. इतक्या कमी खर्चामध्ये पूर्ण कुटुंबाचा नाश्ता नाही तर जेवणच होतं. रेस्टॉरंटमध्ये हे सात पीस असलेली प्लेट किती महाग असू शकते याची तुम्ही कल्पना करू शकता. मसाले आणि भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे potato mix vegetable mini pizza एकदा तरी करून पहा. मग कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.